जनसुरक्षा कायद्याला विरोध करणारे लोक हे संविधान विरोधी लोक आहेत, अशा प्रकारचं विधान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा केलेलं आहे. महात्मा गांधींची कर्मभूमी राहिलेल्या वर्धा जिल्ह्यातील सेवाग्राम या ठिकाणी भाजपच्या विदर्भस्तरीय कार्यकर्त्यांना संबोधित करत असताना त्यांनी हे विधान केलेलं आहे. अशा प्रकारे दिशाभूल करणारं विधान करण्याची देवेंद्र फडणवीस यांची ही काही पहिली वेळ नाही. एखादं ढळढळीत असत्य, खोटं वारंवार बोलत राहा, त्याचा प्रचार करा. हे वारंवार अशा प्रकारे खोटं बोललं की लोक त्याला खरे मानू लागतात. अशा प्रकारची रणनीती या जगामध्ये हिटलर नावाचा जो क्रूरकर्मा होता, त्याचा जो प्रचार मंत्री होता, त्याचं नाव Goebbels, त्या Goebbels ची ही कार्यनीती राहिलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि RSS हे सातत्यानं या Goebbels नीतीचा वापर करताना आपल्याला दिसत आहेत. त्यांनी आता अत्यंत व्यवस्थितपणाने हे ठरवून टाकलंय की हे जन असुरक्षा विधेयक किंवा जन दडपशाही विधेयक जे आहे ते लोकांच्या गळी जर उतरवायचं असेल तर संविधानाचा एक प्रकारे विरोध करणारं हे विधेयक हे संविधानाच्या रक्षणासाठी आम्ही आणलंय, अशा प्रकारे ग्लोबल नीतीचा वापर करून प्रचार त्यांनी सुरू केलेला आहे. आपण सावध झालं पाहिजे. कोण विरोध करताय जनसुरक्षा विधेयकाला? जे लोक या देशातील शेतकरी, शेतमजूर आणि कामगारांची प्राणपणाने बाजू घेतात, त्यांच्या संविधानिक अधिकाराचं रक्षण झालं पाहिजे. दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, स्त्रिया हे जे काही दबले गेलेले शोषित सामाजिक घटक आहेत त्यांच्या अधिकाराचं रक्षण झालं पाहिजे. आणि संविधानाने या श्रमिक जनतेला, एक प्रकारे उपेक्षित आणि वंचित जनतेला जो समानतेचा, या भारतातले समान नागरिक असल्याचा जो अधिकार दिलेला आहे, लोकशाहीचा जो अधिकार दिलेला आहे तो सर्व भारतीयांना दिलेला आहे. धर्मनिरपेक्षता या संविधानाचा जो आत्मा आहे, या सर्व चांगल्या गोष्टींचं रक्षण व्हावं यासाठी लढणारे जे कम्युनिस्ट आहेत, यासाठी लढणारे जे डावे आहेत, मार्क्सवादी आहेत, या देशामधले बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला मानणारे जे रिपब्लिकन कार्यकर्ते आहेत, दलितांसाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत, आदिवासींसाठी काम करणारे कार्यकर्ते आहेत, या सर्व दबल्या गेलेल्या लोकांचं असं म्हणणं आहे की हे विधेयक हे लोकशाहीचा खात्मा करण्यासाठी आणलेलं विधेयक आहे. हे विधेयक हे कुणीही आमच्या बाबत बोलू नये, आम्ही सांगू ती पूर्व दिशा, असं या देशामध्ये वैदिक काळापासून ज्यांची अत्यंत दादागिरी राहिलेली आहे अशा जात दांडग्यांच्या विरोधात त्या ज्या शक्ती लढतात त्या शक्तींना एक प्रकारे नेस्ता नाबूद करण्यासाठी हे जनसुरक्षा विधेयक आणलेलं आहे. या देशातली सबंध संपत्ती, महाराष्ट्रातली सबंध संपत्ती कॉर्पोरेट कंपन्यांना बहाल करण्याची इच्छा भारतीय जनता पक्ष RSS ची आहे.
शक्ती पीठचा महामार्गाचा प्रश्न आहे, सुरजागडमध्ये जे उत्खनन होत आहे त्यात आदिवासी गावं बर्बाद होत आहेत तो प्रश्न आहे, इकडे वाढवण बंदरामध्ये गावाच्या गावं उद्ध्वस्त होत आहेत तो प्रश्न आहे. ही सगळी संपत्ती गरीब शेतकरी आदिवासींना उद्ध्वस्त करत कॉर्पोरेट कंपन्यांच्या घशात घालण्याचं कारस्थान ज्यांनी केलेलं आहे त्यांच्या बाजूने आणि श्रमिक शेतकरी गरिबांच्या विरोधात अशा प्रकारचा हा कायदा आहे. आणि म्हणून डाव्या पक्षांचा, मार्क्सवादी विचाराच्या पक्षांचा, कम्युनिस्ट विचाराच्या पक्षांचा आणि रिपब्लिकन चळवळीतील असंख्य कार्यकर्त्यांचा आणि विचारवंतांचा या संबंध जनसुरक्षा विधेयकाला विरोध आहे. एवढंच नव्हे, ज्या सेवाग्राममध्ये उभं राहून देवेंद्र फडणवीस यांनी भाषण केलेलं आहे त्या सेवाग्रामच्या भूमीमध्ये जे असंख्य गांधीवादी कार्यकर्ते देशभर घडले त्या गांधीवादी विचाराच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा अत्यंत तीव्र आक्षेप घेऊन जनसुरक्षा कायद्याला विरोध केलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही तुमचं विधान नीट तपासून बघा. ज्या सेवाग्राममध्ये तुम्ही उभं राहून म्हणताय की ज्यांचा जनसुरक्षा विधेयकाला विरोध आहे ते संविधान विरोधी आहे, असं म्हणून गांधीजींच्या विचाराच्या गांधीवादी कार्यकर्त्यांना तुम्ही संविधान विरोधी म्हणतात. बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी अत्यंत मेहनत घेऊन संविधानाच्या निर्मितीमध्ये आपलं कॉन्ट्रीब्युशन दिलं, त्यांच्या विचाराचे पाईक असणाऱ्या रिपब्लिकन विचाराच्या जनतेला, दलित विचाराच्या जनतेला, त्यांना सुद्धा तुम्ही संविधान विरोधी म्हणता आहात. या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये ज्यांनी प्रचंड योगदान दिलं आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठी भाषा आधारित महाराष्ट्राची निर्मिती झाली पाहिजे याच्यासाठी ज्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये प्राणाचं बलिदान दिलं त्या डाव्यांना, त्या कम्युनिस्टांना सुद्धा तुम्ही संविधान विरोधी म्हणताय. जे लोकशाहीचं रक्षण करताय, जे धर्मनिरपेक्षतेचं रक्षण करतायत ते तुमच्या दृष्टिकोनातून संविधान विरोधी आहे. मग तुमच्या दृष्टिकोनातून संविधान प्रेमी कोण आहे? ज्या RSS बीजेपीने तिरंगा झेंडा स्वतःच्या नागपूरच्या कार्यालयावर परवा परवापर्यंत फडकवण्याला विरोध केला किंबहुना फडकवला नाही, ते संविधान प्रेमी आहेत काय? आता एक पुस्तक आलंय की संविधानामध्ये बदल का झाला पाहिजे आणि त्याच्याबद्दल काहीतरी सभा घेऊ पाहणारे लोक ते संविधान प्रेमी आहेत काय? नक्कीच संविधानामध्ये बदल करण्याची तरतूद बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालच्या समितीनेच त्या संविधानामध्ये ठेवलेली आहे. परंतु ते बदल कसे झाले पाहिजे? ते अधिकाधिक दलितांना न्याय देणारे, आदिवासींना न्याय देणारे, ते अधिकाधिक शेतकऱ्यांना न्याय देणारे, ते अधिकाधिक श्रमिकांना न्याय देणारे, ते लोकशाही मजबूत करणारे, ते या देशातली धर्मनिरपेक्षता मजबूत करणारे असे काही बदल तुम्हाला करायचे आहेत काय? तुम्हाला असे बदल करायचे नाहीत.
तुम्हाला लोकशाही अधिकार काढून घेणारे बदल करायचे आहेत, तुम्हाला रिझर्वेशन काढून घेणारे बदल करायचे आहेत, तुम्हाला आदिवासी, दलित, अल्पसंख्याक यांचं एक प्रकारे या देशावरचं जो अधिकार आहे तो अधिकार नाकारणारे बदल करायचे आहेत. या देशामध्ये निष्पक्ष निवडणुका व्हाव्यात आणि लोकांनी आपला राज्यकर्ता निवडावा, हे जे अधिकार आम्हाला संविधानाने दिलेले आहेत ते अधिकार काढून घेऊन एक राजा, एक निवडणूक, एक माणूस तो सबंध देशाचा मालक, एक भाषा, एक संस्कृती, अशा प्रकारे एकारलेपणा, जो द्वेषाधारित एकारलेपणा आहे, जो संविधान विरोधी एकारलेपणा आहे, अशा प्रकारचा एकारलेपणा आणणारं मनुवादी जे तुम्ही बोलाल ते दलितांनी मान्य करायचं, जे मुठभर लोक बोलतील ते इथल्या ओबीसींनी मान्य करायचं, जे मुठभर लोक बोलतील ते इथल्या शेतकरी, श्रमिक, अल्पसंख्याक सगळ्यांनी मान्य करायचं. ह्या अशा प्रकारची मनुवादी हुकुमशाही आणणारं तुम्हाला बदल करायचे आहेत. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब, RSS आणि RSSच्या विचाराचे जे जे कोणी आहेत ते आहेत संविधान विरोधी लोक. बंदोबस्तच करायचा आहे, हिंमत असेल तर त्यांचा बंदोबस्त करण्याची छाती दाखवा. गांधीजींच्या पुण्यभूमीमधून, त्या ठिकाणच्या चांगल्या लोकशाही वातावरणामधून तिथे उभे राहून तुम्ही अशा प्रकारे Goebbels ची नीती वापरत खोटं दामटू पाहता. महाराष्ट्र हे ऐकून घेणार नाही, त्याचा प्रतिकार करेल हा विश्वास आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आम्ही आवाहन करतोय जनतेला, यांचे कावे समजून घ्या, RSSची ग्लोबल नीती समजून घ्या आणि हे जनसुरक्षा विधेयक नाही, हे जनदडपशाही विधेयक आहे. या दडपशाही विधेयकाला विरोध करण्यासाठी, त्या कायद्याला विरोध करण्यासाठी जो एल्गार तयार होतो आहे त्या एल्गारामध्ये सहभागी व्हा, लोकशाही वाचवा, संविधान वाचवा. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.